नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघतोय अगदी स्पॉन्जी झटपट तयार होणारा कोकोनट डोसा. हा डोसा बनवण्यासाठी कोणतीही डाळ, तांदूळ किंवा दही वापरण्याची गरज नाही. त्याबरोबर सोडा किंवा इनोची देखील गरज लागत नाही. इतका सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा डोसा तयार होतो. या डोशाबरोबर खाल्ली जाणारी टोमॅटोची लाल चटणी देखील आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हा कोकोनट डोसा तुम्हाला कसा वाटला तो. तर चला बघूया हा कोकोनट डोसा कसा बनवायचा ते. हा कोकोनट डोसा बनवण्यासाठी मी इथं रवा घेतलेला आहे. हा रवा एकाच वाटीनं दोन वाटी रवा घेतला आणि त्याच वाटीनं एक वाटी हे खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं घ्यायचं आहे. तर हा रवा एका पातेल्यामध्ये घातला मी, त्याच्याबरोबर लेवलला पाणी घालायचं, अगदी थोडंसं अर्धा इंच जास्त ठेवायचं आणि या प्रकारे हा रवा दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा भिजण्यासाठी. दहा मिनिटानंतर बघू शकता रव्यामध्ये पूर्ण पाणी शोषलं गेलेलं आहे, रवा छान असा फुललेला आहे. आता हा रवा मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घ्यायचा, यामध्ये आपण घेतलेलं खोबरं घालायचं आणि दोन वेळा थोडं थोडं करून अगदी गरजेपुरतं पाणी घालायचं आहे आणि हा रवा खोबरं छान असं वाटून घ्यायचं. वाटून घेताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपलं बॅटर जास्त पातळ होऊ शकतं. आता या बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण वापरलेला खोबऱ्याचा वरचा काळपट भाग काढून घेतला नव्हता, त्यामुळं बॅटरला थोडासा काळपट रंग आलेला आहे. तुम्हाला गरज वाटली तर त्याच्यावरचा काळपट भाग तुम्ही काढून घेऊ शकता. आणि हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. या बॅटरमध्ये आपण मीठ अगोदरच घातलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे बॅटर पूर्ण रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. फर्मेंट झाल्यामुळं या बॅटरमध्ये सोडा किंवा इनो वापरण्याची गरज लागत नाही आणि एकदम सॉफ्ट जाळीदार आपले हे डोसे तयार होतात. तर आता हे बॅटर रात्रभरासाठी मी फर्मेंट होण्यासाठी ठेवून देते. उन्हाळ्याचे दिवस असतील तर हे बॅटर फर्मेंट होऊन वरती येऊ शकतं, म्हणजे ते फसफसून उतू जाऊ शकतं. तर त्यासाठी एक मोठं भांडं वापरायचं आहे आणि आता याच्यावरती एक झाकण लावून रात्रभरासाठी हे ठेवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपलं बॅटर कसं फर्मेंट झालेलं आहे ते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता, सध्या उन्हाळा कमी आहे त्यामुळं बॅटर जास्त वरती आलेलं नाही आणि मी अगोदरच बॅटरचं भांडं बदललं होतं. पण बॅटर आपलं छान असं फर्मेंट झालेलं आहे, बघू शकता पूर्णपणे हलकं झालेलं आहे. या बॅटरवरती छान बबल्स आलेले आहेत आणि हे आपलं बॅटर डोसे बनवण्यासाठी तयार आहे. या बॅटरमध्ये आता दुसरं काही घालण्याची गरज नाही. आपण फर्मेंट करायला ठेवण्यापूर्वीच यामध्ये मीठ घातलं होतं.
हे बॅटर बाजूला ठेवून देऊया आणि बॅ या डोशांसाठी लागणारी लाल चटणी बनवून घेऊया. इथे एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे तडतडायला लागले की यामध्ये दीड चमचा हरभरा डाळ आणि दीड चमचा उडदाची डाळ घालायची. त्याबरोबर पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या. हे व्यवस्थित थोडंसं लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं. इथं आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या, इथं ठेचलेला लसूण देखील वापरू शकता. काही कढीपत्त्याची पानं घालायची आणि छान लालसर होईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. या डाळींमधला कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. तर मी इथं चार ते पाच लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. ओल्या लाल मिरच्या आहेत, जर ओल्या नसतील तर तुम्ही सुकलेल्या लाल मिरच्या देखील वापरू शकता. त्याबरोबर दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेले, एक कांदा चिरून घेतलेला आणि आल्याचे काही तुकडे इथं मी घालून घेतलेले आहेत. आता हा टोमॅटो, कांदा आणि आल्याचे तुकडे छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे, या तेलामध्ये शिजवून घ्यायचे. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा यासाठी चवीपुरतं मीठ आत्ताच मी घालून घेतलं. तर आता छान असं तीन ते चार मिनिटापर्यंत हे टोमॅटो कांदा सॉफ्ट होईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवून देखील हे शिजवून घेऊ शकता. तीन ते चार मिनिटामध्ये हे छान सॉफ्ट होतं. इथं बघू शकता सगळं मिश्रण आपलं सॉफ्ट झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला ही चटणी आपण वाटून घ्यायची. यामध्ये चटणी वाटताना थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता आपले डोसे बनवायला घेऊया. गॅसवरती मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला आवडतील त्या पद्धतीनं आपण हे डोसे घालून घ्यायचे. हा तवा मी तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. हे डोसे बनवण्यासाठी मी पारंपरिक भिडाचा तवा वापरते. या ठिकाणी तुम्ही नॉनस्टिक तवा देखील वापरू शकता. तर बघू शकता यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही घातलेलं नाही. आपलं बॅटर छान फर्मेंट झालेलं होतं आणि त्यामुळं या डोशांना अगदी छान अशी जाळी पडते. बघू शकता. जर अगदी झटपट तुम्हाला डोसे करायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही सोडा घालून किंवा इनो घालून देखील हे डोसे करू शकता. पण या प्रकारे फर्मेंट झाल्यानंतर बॅटरला एक छान आंबूसपणा येतो, छान चव येते आणि या प्रकारे सोडा किंवा इनो घालण्याची गरज लागत नाही. अगदी चमचाभर मी तेल बाजूनी सोडलेलं आहे. तेल सोडण्याची देखील गरज नाही, पण तेल सोडल्यामुळं या डोशांची खालची बाजू छान क्रिस्पी होते आणि वरच्या बाजूला छान स्पॉन्जी असा हा डोसा तयार होतो. हे डोसे दुसऱ्या बाजूनी शेकून घेण्याची गरज लागत नाही. जर गरज वाटली तर तुम्ही शेकून घेऊ शकता किंवा याच्यावरती एखादं झाकण लावू शकता. तर अशा प्रकारे हे छान आपले स्पॉन्जी कोकोनट डोसे तयार झाले.
अतिशय स्पॉन्जी असे हे डोसे तयार होतात. कापसापेक्षाही मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. बघू शकता, खूपच स्पॉन्जी डोसे तयार झालेले आहेत. या प्रकारे हे डोसे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा. या डोशांबरोबर कोणतीही खोबऱ्याची चटणी, कांद्याची, टोमॅटोची चटणी, शेंगदाण्याची चटणी, सांबार कशाबरोबरही हे डोसे तुम्ही खाऊ शकता. खूपच टेस्टी, जाळीदार, एकदम स्पॉन्जी असे हे डोसे तयार होतात. एक वेळ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.